आजची जी रेसिपी बनवायला घेतली होती त्यामध्ये भरपूर सारी गडबड झाली. आता काय गडबड झाली ते तुम्हाला पुढे पाहायला मिळणारच आहे. तर भरपूर दिवसांनी मी ही रेसिपी करायला घेतली होती. म्हटलं चला आज बनवून बघूया. तर या अगोदरसुद्धा मी 5 ते 6 वेळेस बनवलेली आहे, पण आज कोणाची नजर लागली देव जाणे, काहीच कळलं नाही आणि कुठे गडबड झाली तेही कळलं नाही. एवढी छान लाटण्यात आली होती, मस्त अशी लाटली गेली, पण जेव्हा तव्यावर टाकली ती तव्याला एवढी चिटकून बसली ना की ती निघायचं नावच घेईना. आता काय करावं काही सुचत नव्हतं. मग काय टाकली अशी पटकन तव्या, पण ती तव्यावर टाकल्यानंतर तिचा सगळा आकारच बदलून गेला. बघा तुम्ही पाहू शकता. आणि ती एवढी चिटकून बसली की बिचारी निघतच नव्हती. आता काय करावं काहीच कळेना. पूर्णपणे सगळी तुटली आणि सगळा हापमूडच झाला. एवढी छान झाली होती आणि अशी झाली. बिचारी एवढी चिटकून बसली होती जसं काय केसाला चिंगमच चिकटलं. पण मी पण काही कमी नाही, उलटी पलटी ती केलीच. म्हटलं काही जरी झालं तरी ही टाकून द्यायची नाही, खायचीच, कारण अन्न आहे ना. काय लगेच दुसरी तयार करून घेतली. आता पहिली खराब झाली म्हणून दुसरी खराब होईल असं नाहीच ना. प्रयत्न केला सगळ्याच गोष्टी सक्सेस होतात, बरोबर आहे का नाही?